पुण्यातील एका समारंभात शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय हिंद जय महाराष्ट्र यांच्यासह जय गुजरात असा नारा दिल्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठा वाद निर्माण झाला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात शिंदे यांच्या या घोषणेमुळे marathi अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला असून विरोधकांनी याच्यावरती तीव्र अशी स्वरूपात टीका करत शिंदे यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. शिंदे यांनी जय गुजरात हा नारा दिल्याने हिंदी marathi भाषा हा वाद पुन्हा एकदा उफाळून आला आहे. सरकारला हिंदी भाषेचे दोन्ही GR Thackeray बंधूंच्या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे रद्द करण्याची नामुष्की ओढावली आहे आणि ठाकरे बंधू आता विजयी सभा देखील आज घेत आहेत. मात्र आता शिंदे यांच्या या वक्तव्याने त्यांचे गुजरात प्रेम वाढले आहे का? ठाकरे यांचा वारसा म्हणता आणि असे वक्तव्य करता, अशा प्रकारची टीका देखील विरोधकांकडून किंवा ठाकरेंकडून केली जात आहे. पुण्यातील गुजराती समाजाने उभारलेल्या जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटनासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर काही महत्त्वाचे नेते उपस्थित होते. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात गुजराती समाजाच्या योगदानाचे कौतुक केले आणि भाषणाच्या शेवटी जय हिंद जय महाराष्ट्र यासह जय गुजरात असा देखील नारा दिला. हा नारा देताना त्यांनी प्रथम मंच सोडला, परंतु काही आठवल्यासारखे पुन्हा माईकवर येऊन जय गुजरात म्हणाले. या घोषणेने उपस्थितांना आश्चर्याचा धक्का बसला आणि यावरून राजकीय वादाला देखील मोठ्या प्रमाणावरती तोंड फुटले आहे. शिंदे यांनी आपल्या भाषणात असंही पुढे म्हटलं आहे की 13 वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या गुजराती भवनाचे भूमिपूजन झाले आणि आज गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे. गुजराती समाज हा उद्योजक आणि एकतेचे प्रतीक आहे. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करत आहे. यानंतर त्यांनी दिलेल्या जय गुजरात नाऱ्याने सर्वांचे लक्ष वेधले. महाराष्ट्रात सध्या marathi भाषा आणि अस्मितेचा मुद्दा तापलेला आहे. हिंदीच्या सक्तीविरोधात विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली असताना शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा नारा दिल्याने marathi अस्मितेचा अपमान झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. shivsena ठाकरे गट आणि काँग्रेससह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शिंदे यांच्या वक्तव्यावरती तीव्र आक्षेप घेतला आहे. विशेषतः पुण्यासारख्या marathi संस्कृतीच्या केंद्रस्थानी असलेल्या शहरात हा नारा दिल्याने हा वाद अधिक तीव्र झाला आहे.
shivsena ही marathi अस्मितेचे प्रतीक मानली जाते आणि शिंदे यांच्या गटाने स्वतःला खऱ्या शिवसेनेचा वारसदार म्हणून घोषित केले आहे. अशा परिस्थितीत त्यांच्याकडून जय गुजरातचा नारा देणे marathi माणसांच्या भावना दुखावणारे ठरले आहे, असे विरोधकांचे म्हणणे आहे. shivsena UBTचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे यांच्यावरती तिखट स्वरूपात टीका करत सोशल मीडियावरती लिहिलंय की अमित शहांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज उघड झाले आहे. पुण्यात या महाशयांनी जय गुजरातची गर्जना केली. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसं राहू शकतो? महाराष्ट्रद्रोही निर्णय घेऊन marathi अस्मिता दिल्लीच्या पायथ्याशी वाहिल्याने त्यांना मुख्यमंत्री पदाचे बक्षीस मिळाले. आता ते लाचारीची स्पर्धा करत आहेत. राऊत यांनी पुढे असंही म्हटलं की हजार माराव्या आणि एक मोजाव्या अशा नाऱ्यांनी marathi माणूस नाराज होईल. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील शिंदे यांच्यावरती भटगिरीचा आरोप केलेला आहे. त्या म्हणाल्यात, महाराष्ट्रद्रोही निर्णय घेऊन शिंदे यांनी अमित शहांसमोर सर्वोत्तम भाट असल्याचं दाखवलं आहे. ज्यावेळी marathi माणूस अस्मितेसाठी लढत आहे त्याचवेळी शिंदे जय गुजरात म्हणतात. यामुळे marathi माणसाच्या डोक्यातील हवा गरम होईल. शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना चितपट केले, तसंच ते फडणवीसांनाही मातीत लोळवू शकतात. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी देखील शिंदे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. ते म्हणाले, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणे चुकीचे आहे. महाराष्ट्राला कलंकित करण्याचा त्यांना अधिकार नाही. दबावाखाली असे वक्तव्य करणे योग्य नाही. तर शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी देखील शिंदे यांची पाठराखण केली. ते म्हणाले, marathi भाषेला अनेक आयाम आहेत. शिंदे यांनी गुजराती समाजाच्या कार्यक्रमात जय गुजरात म्हटले, यात डिवचण्याचा हेतू नाही. आमचे राजकारणापलीकडचे नातेसंबंध आहेत. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदे यांचे देखील समर्थन करत म्हटलं आहे की marathi माणूस अजिबातपणे संकुचित नाही. शिंदे यांनी गुजराती समाजाच्या कार्यक्रमात जय गुजरात म्हटले, याचा अर्थ त्यांचे महाराष्ट्रावरील प्रेम कमी झाले असे नाही. यापूर्वी शरद पवार यांनीही चिकोडीत जय कर्नाटक असं म्हटलं होतं. marathi माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केले आहे, त्यामुळे अशा घोषणांवरून वाद निर्माण करणे देखील चुकीचे आहे. महाराष्ट्रात सध्या marathi भाषा आणि अस्मितेचा मुद्दा तापलेला आहे. हिंदीच्या सक्तीविरोधात महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घेतली असून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा विजयी मेळावा आज मुंबईत होत आहे. अशावेळी शिंदे यांच्या जय गुजरात नाऱ्याने विरोधकांना टीकेचे नवे हत्यार दिले आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या असंही म्हणणं आहे की शिंदे यांनी marathi माणसाच्या भावना लक्षात न घेता हे वक्तव्य केल्याने त्यांच्या गटाची प्रतिमा डागाळण्याची शक्यता आहे. तर काही विश्लेषकांचं असंही म्हणणं आहे की शिंदे यांनी गुजराती समाजाच्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या अमित शहा यांना प्रभावित करण्यासाठी हा नारा दिला असावा. शिंदे गट हा भाजपच्या समर्थनावरती अवलंबून आहे आणि त्यामुळे शिंदे यांनी अमित शहा यांच्याप्रती आपली निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न केला असावा, असे मत देखील व्यक्त केले जात आहे. मात्र यामुळे मराठी माणसात नाराजी पसरू शकते, ज्याचा फटका शिंदे गटाला भविष्यात देखील होऊ शकतो. तसंच शिंदे यांचे वक्तव्य हे महाराष्ट्रातील अंतर्गत राजकारणाचे द्योतक मानले जात आहे. Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांच्यातील स्पर्धेमुळे शिंदे गटाला आपले स्थान मजबूत ठेवण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी जवळीक साधण्याची गरज आहे. जय गुजरातचा नारा हा अमित शहा यांच्याशी निष्ठा दाखवण्याचा एक प्रयत्न असू शकतो, असं काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तर ठाकरे गट आणि काँग्रेसने या मुद्द्याचा वापर करून मराठी अस्मितेचा प्रश्न पुन्हा एकदा महाराष्ट्रात पेटवला आहे. संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी देखील शिंदे यांच्यावरती महाराष्ट्रद्रोही ठरवत मराठी माणसांच्या भावनांशी खेळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे आगामी काळात मराठी अस्मितेचा मुद्दा अधिक तीव्र होण्याची देखील दाट शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरात नाऱ्याने महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद निर्माण केलेला आहे. त्यामुळे मराठी अस्मितेचा मुद्दा पेटलेला असताना या घोषणेने विरोधकांना शिंदे आणि महायुतीवरती हल्ला करण्याची एक नामी संधी चालून आलेली आहे. तशी संधी देखील शिंदे यांनी दिली आहे. शिंदे यांचा हेतू गुजराती समाजाचा सन्मान करणे हा असला तरीही मराठी माणसाच्या भावना दुखावल्या गेल्याने हा वाद लवकर शमणार नाही अशी देखील दाट शक्यता आहे. येत्या काळात शिंदे गट आणि महायुती या वादाला कसे सामोरे जातात यावर देखील राज्याचे राजकीय समीकरण अवलंबून राहणार आहे. एकूणच शिंदे यांचं हे जय गुजरातचा नारा आणि विरोधकांचं टीकास्त्र या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमके काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.